एकवीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजता सुरू झालेल्या आंतरराष्ट्रीय योग उपक्रमाचे औचित्य साधून भक्ती योग दिन या थीमवर आधारित एक प्रेरणादायी कार्यक्रम शांतिनिकेतन कन्या शाळेत पार पडला. शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर समिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले, ज्यात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व वर्गातील विद्यार्थ्यांनी सहभागी होत्या. प्रारंभिक शुभ शिवातून कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. त्यानंतर विद्यार्थिनींनी भक्ती योगातील प्रार्थना, योगासने आणि प्राणायाम यांचे सादरीकरण केले. शासनाने दिलेल्या लिंकद्वारे सर्व विद्यार्थ्यांना उपक्रमाचे साहित्य पाठवून घरगुतीपणे सराव करून येण्याचे आवाहन करण्यात आले होते आणि परिणामी त्या सादर करताना खूपच आत्मविश्वास आणि सामंजस्य दिसून आले. डॉक्टर पाटील यांनी आपल्या उद्घाटन भाषणात भक्तियोगाच्या आध्यात्मिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या फायद्यावर भर दिला. विशेषतः त्यांनी विद्यार्थिनींना नियमित योग अभ्यासाबद्दल जागरूक केले आणि तणाव कमी होण्यास व आंतरिक शांती साधण्यास भक्तियोग किती उपयुक्त ठरू शकतो याची जाणीव करून दिली. या भक्तियोग दिनामुळे शाळेत एक ऐक्यबोध, अनुशासन आणि आध्यात्मिक एकत्व निर्माण झाले. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील सहभागी होऊन विद्यार्थिनींसाठी आदर्श उपस्थिती दाखवली. यामुळे कार्यक्रम अधिक अर्थपूर्ण व प्रेरणादायी बनला. शाळेच्या प्रमुखांनी आणि प्रशिक्षकांनी याची माहिती दिली की या उपक्रमातून विद्यार्थिनींना मानसिक स्वास्थ्य, शारीरिक तंदुरुस्ती आणि आध्यात्मिक समृद्धी मिळवून देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे.